तर आपले तांदळाचे पकोडे बघताय केवढे कुरकुरीत आणि भारी झालेले आहेत. अशा प्रकारचा भन्नाट नाश्ता जर तुम्ही सकाळी केला तर तुमच्या फॅमिलीतील प्रत्येकजण तो आवडीने खाईल. नमस्कार मंडळी, मी आणि माझे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन अशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत
तांदळाचे कुरकुरीत पकोडे आणि त्याच्याबरोबर चविष्ट चटणी. तर आपल्याला तांदळाचे कुरकुरीत पकोडे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ भिजत घातलेले. हे बघा, ही वाटीचा मी माप घेतलाय, ही 1 वाटी घेतलेली आहे. आणि ना आपले 3 तास आपल्याला तांदूळ भिजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तांदळाचं पाणी काढलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये चांगले वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यात ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना व्यवस्थित मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपले तांदूळ मिक्सरला लावून झालेले आहेत. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. हे बघा कसे आहेत, मीडियमच. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यात पेस्ट घालून घेऊया.
आपली पेस्ट बघताय केवढी मऊसूत झालेली आहे आणि एकदम परफेक्ट बनलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला ही व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे.
हे बघा, मी तुम्हाला पुन्हा दाखवते. अशा प्रकारे आपल्याला तांदळाची पेस्ट तयार करायची आहे. तर पेस्टमध्ये आपल्याला इतर पण गोष्टी घ्यायच्या आहेत. तर इथे ना मीडियम लेवलची मी 3 बटाटे घेतलेले आहेत उकडून, आणि एक इथे मिरची घेतलेली आहे. तर मी मोठी मिरची घेतलेली आहे, तुम्ही छोटी असल्या तर 2 घ्या. आणि इथे वाटीभर कोथिंबीर घेतलेला आहे. तर आपल्याला ना मिरची आणि कोथिंबीर चिरून घ्यायचं आहे. तर आपण तांदूळ वाटून घेतले ना, त्याच्यातच आपल्याला आता बटाटे पण मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बटाट्यांचा ना चांगला चुरा करून बारीक करून घ्यायचं, म्हणजे शक्यतो ना चांगला बारीक होणार ते.
हे बघा, असा स्मॅश करूनच आतमध्ये घालायचा आहे. असा केला ना तर तो व्यवस्थित एकदम बारीक होतो, नाहीतर कधी कधी आतमध्ये असे छोटे छोटे बटाट्याचे पीस राहतात, जेणेकरून असा चुरा करूनच आतमध्ये तो व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे.
आपल्याला 2 चमच एवढाच पाणी घालायचं आहे याच्यात. आता आपण बटाट्याचा वाटप केलेला ना तो पण बाउलमध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे चांगला बारीक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला आता ह्याच्यात मिरच्या घालायच्या आहेत आणि कोथिंबीर जास्तच घ्यायचं आहे. कोथिंबीरने ना चांगली टेस्ट लागते. इथे आपल्याला ना 2 चमच जिरा घ्यायचा आहे, 1 चमच मीठ घालून घेते. आपल्याला चांगला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो ना हातीनच करायचं, म्हणजे व्यवस्थित होतं, सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे.
आणि ना पीठ ना जास्त पातळ नाही करायचं, हे बघा असंच करायचं मीडियम, म्हणजे कसे पकोडे चांगले येतात.
बघताय आता आई कशा प्रकारे मिक्स करते. अशाच प्रकारे व्यवस्थित तुम्हाला पीठ मिक्स करायचं आहे, म्हणजे ते पकोडे असतात ते कसे कुरकुरीत लागतात, नाही तर कधी कधी सर्व गोष्टी मिक्स नाही होत. आता बघताय आई कशा प्रकारे मिक्स करते, एकदम अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला व्यवस्थित सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडा टाईम ठेवायचं आणि तोपर्यंत चटणी करून घेऊया. तर चटणी बनवायला आपल्याला 2 इथे टमाटर घ्यायचे आहेत, 2 चम्मच चणा डाळ घ्यायची आहे, 4-5 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. इथे मी 4 काश्मीरी मिरची घेतलेली आहे लालवाली, आणि इथे 7 लसूण पाकळी घेतलेली आहेत. पॅनमध्ये 2 चम्मच तेल घालून घेते. ते ना आपल्याला 1 चम्मच राई घालून घ्यायची आहे, लसूण, कढीपत्ता, मिरची, डाळ घालून घ्यायची आहे. थोडं ना डाळ पण चांगली लाल करून घ्यायची. तर शेवटी आपल्याला टमाटर घालायचं आहे. तर याच्यात ना आपल्याला थोडं पाणी घालून ना शिजून घ्यायचं आहे. सर्व गोष्टी आपल्या चांगल्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचे आहेत. अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. आता मी वाटीत काढून घेते. तर ही चटणी ना आपण इडली, डोसा ह्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर मी आता कढईत तेल घालून घेतलं आहे आणि आता पकोडे बनवायला सुरुवात करते. आणि तेल ना थोडंसं जास्तच घालायचं आहे आपल्याला, कारण ना तेल कमी असलं ना तर हे पकोडे आपल्याला खाली चिपकतात, म्हणून जास्तच घालायचं आहे.
मंडळी, हे पकोडे आतमध्ये आपण तेलामध्ये टाकले नाही का ऑटोमॅटिक त्यांचा आकार एकदम गोलाकार फुगीर बनतो. हे बघा, एकदम गोलाकार फुगीर झालेले आहेत. जसं जसं छोटे छोटेच आपल्याला टाकायचे आहेत.
तर मंडळी फायनली इकडे आपले तांदळाचे पकोडे रेडी झालेले आहेत. बघताय केवढे छान दिसतंय आणि त्याच्याबरोबर आपण इकडे चटणी रेडी केलेली आहे आणि बघताय एकदम क्रिस्पी आहे. आई ओपन करून दाखव जरा. हे बघा, हे बघा, साऊंड आहे का, एकदम बाहेरची लेअर आहे ना एकदम क्रिस्पी आहे. आणि आई आतमधून दाखव, हे बघा आतमधून एकदम सॉफ्ट आहेत आणि बाहेरची लेअर एकदम क्रंची आहे. हे बघा एकदम भारी झालेत आपले पकोडे. तर मंडळी आज आपण बनवले होते तांदळाचे कुरकुरीत पकोडे आणि अतिशय क्रंची अतिशय क्रिस्पी झाले होते. तर ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता. घरातील सर्वांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.